पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे राज्यभरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी नवऱ्यासह सासरच्या लोकांना अटक करण्यात आली आहे. पण सोलापूरमधून घरगुती हिंसाचाराचं भयानक एक प्रकरण अशाच पद्धतीनं समोर आलंय. एका विवाहित महिलेला दीर आणि जाऊ यांच्याकडून बेदम मारहाण करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलंय. धक्कादायक म्हणजे दिरांनी सगळ्यांसमोर अत्याचार केल्याचा आरोपही त्या महिलेनं केला आहे. यामध्ये नवऱ्यानंच सगळ्यांना साथ दिली आहे. सध्या या महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोलापुरातील टेंभुर्णी येथील ही घटना आहे. पीडित विवाहितेला दीर संतोष भोसले, निलेश भोसले, जाऊ निलिता भोसले, पूजा निलेश भोसले यांनी मिळून काठी आणि रॉडच्या साह्यानं मारहाण करत विष पाजण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या दहा दिवसापासून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात ही पीडित महिला उपचार घेतीये. पीडितेनं टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात चौदा मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेचा पती सतीश भोसले याचं करमाळा चौक टेंभुर्णी येथे भोसले ऑटोमोबाईल्स नावाचं दुकान आहे. पीडित महिला ही तिच्या दोन जाऊ निलिता, पूजा, दीर संतोष सगळे शेती करतात, तर दीर निलेश भोसले हा वकिली व्यवसाय करतो. दोन हजार सहा मध्ये पीडितेचं सतीश भोसले याच्यासोबत लग्न झालं, पण काही दिवसानंतर पीडितेला बेदम मारहाण करण्यास सुरुवात करण्यात आली. तिनं तेव्हा टेंभुर्णी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि तेरा वर्षापूर्वी सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला. चार वर्षांनी आम्ही तुला सुखात नांदवू असं लेखी दिल्यावर वाद मिटवला, पण त्यानंतरही पीडितेला मारहाण झाली आणि तिच्यावर दिरांनी अत्याचार केल्याची पीडितेची तक्रार आहे.